नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे चांदीच्या जोडव्यांच्या काही युनिक अशा डिझाईन्स. सौभाग्यवती स्त्री म्हटलं की जोडवे हा तिचा एक महत्त्वाचा अलंकार म्हणून आपल्याकडे ओळखला जातो. त्यामुळे आपण त्याला डेली यूज करतो आणि परत आपल्याकडे असे दोन चार जोड तर असतातच असतात की जे डेली यूजचे आहेत किंवा बाहेर जाताना किंवा लग्नात वगैरे घालण्यासाठी असे आपल्याकडे दोन तीन जोड नेहमी असतात. तर त्यातच आत्ता आलेल्या नवीन जे डिझाईन्स आहेत त्यात ह्या युनिक आहे. काही स्त्रियांना जाडमधले जोडवे आवडतात तर काहींना एकदम नाजूक. जर आपण पंजाबी ड्रेस वगैरे घालत असू किंवा जीन्स घालणार असू तर त्यावर आपल्याला नाजूक अशा डिझाईन्स आवडतात. पण कधीतरी साडीवर वगैरे तर नाजूक डिझाईन एवढे छान दिसत नाहीत. त्यासाठी आपल्याला मोठ्या डिझाईन्सच, म्हणजे पाय मोठा असेल, बोट मोठं असेल तर आपल्याला अर् म्हणजे मोठी डिझाईन जास्त चांगली सूट होते. त्यामुळे अशा या डिझाईन्स मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, ज्यात एकदम नाजूक देखील आहेत आणि ज्यात मोठे देखील आहेत, जे तुम्ही डेली यूजसाठीही यूज करू शकता. त्यात या व्हरायटी आहेत आणि तुम्हाला स्वतःसाठी नसतील पण कधीतरी आपण कोणाला गिफ्ट देखील करतो की नवीन नवरी आपल्या घरी आली किंवा आपण आपल्याकडे लग्न असलं तर नंदेला गिफ्ट करण्याची आप असली एक पद्धत देखील आहे. त्यामुळे तुम्ही गिफ्ट शोधत असाल तर यातल्या एखादी डिझाईन तुम्ही गिफ्ट देखील करू शकतो, कारण ह्या गिफ्ट देण्यासाठीही खूप छान व्हरायटी आहेत आणि तुम्हाला यूज करण्यासाठीही. चॅ तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.